श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध द्वादशी, शनिवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठरा दोन एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे त्र्याण्णव. परमपूज्य महाराजांनी त्यांच्या मुंबई जानेवारी एकोणीसशे शहाण्णवच्या भेटीमध्ये भक्तांशी केलेले हितगुज भाग त्रेचाळीस. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्या देवस्थानासाठी मी जेव्हा तुम्हाला दारोदार जाऊन धर्मासाठी भिक्षा मागायला सांगत असतो त्यामागे सुद्धा माझा फार दूरवरचा विचार असतो. खरे पाहता आपल्या कार्यासाठी लागणारा पैसा मी कोणत्याही श्रीमंत व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन मागू शकलो असतो, परंतु तुम्हालाच असे दारोदारी पाठवण्यामागे माझे खूप उद्देश असतात. उदाहरणार्थ, तुम्ही असे भिक्षा मागायला गेल्याने तुमचा अहंकार कमी होण्यास सुरुवात होते. नंतर तुम्ही आपल्या धर्माबद्दल, गुरूंबद्दल समाजात विश्वासाने बोलू शकता, त्यांचे समाजातील महत्त्व समजावून सांगू शकता. अशा तुमच्या या वागण्याने तुमच्यामध्ये जशी धर्मभावना निर्माण होऊ शकते तशीच भावना समाजातही प्रगट होऊ लागते व फार मोठे कार्य आपोआपच केले जाते. या सर्व गोष्टींचा दूरगामी परिणाम होतच असतो. तुमच्या लक्षात या गोष्टी तशा लगेच येणार नाहीत. तुम्ही जेव्हा धर्मकार्यासाठी सेवा करता त्यामुळे ईश्वराचीच सेवा घडत असते हे लक्षात ठेवा. तेव्हा आता तुम्ही जेव्हा या कार्यासाठी निधी संकलनासाठी घराबाहेर पडाल तेव्हा या गोष्टी लक्षात ठेवूनच या कार्यात सहभागी व्हा. आपल्याकडे अज्ञानामुळे केवळ पैसे कमवण्यासाठी समाजात परदेशी जाणारी माणसे खूप दिसून येत असतात. खरे पाहता आपल्या या भारतभूमीमध्ये भगवंताने स्वतःच अनेक अवतार उपावतार घेतल्याने ही भारतभूमी फार पवित्र झालेली आहे व भारताबाहेरील भूमी ही केवळ भोगभूमी म्हणूनच निर्माण झालेली असल्याचे तुमच्या लक्षात आले असेलच. तेव्हा तुम्ही कोणीही परदेशी जाण्याच्या मागे लागू नका. परदेशी पैशाचे बाबतीतही हाच अनुभव आहे. परदेशी पैसा ज्यांनी ज्यांनी भारतात आणून वापरला आहे त्यांनाही त्यापासून सुखशांती लाभलेली नाही.
परदेशी पैसा हातात आल्यावर मनुष्याच्या सुखाच्या कल्पना बदलू लागतात. मनामध्ये अनैतिकता येऊ लागते व वृत्तीमध्ये बदल होत जातो. मनात अनैतिक विचार येऊ लागल्याने मनुष्याचे विचार भोगवृत्तीकडे झुकू लागतात. हे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही घडू नये म्हणूनच परदेशी जाण्याच्या विचारापासून व परदेशी पैशापासून दूर राहा. आपल्या या धार्मिक कार्यामध्येही या अशा परदेशी पैशाचा काहीच उपयोग होत नसतो. तेव्हा निधी संकलनाचे वेळी तुम्ही तो निधी कोणाही भारतीय व्यक्तीकडून जमा केला तरी तो या धार्मिक कार्याला हातभार लावू शकतो. भारतीय व्यक्ती ही कोणत्याही पंथाची असली तरी तिचा भारतीय पैसा या धार्मिक कार्यात आपण वापरू शकतो. आपला धर्म हा मूळ वैदिक धर्म म्हणूनच निर्माण झाला आहे व हिंदू ही आपली संस्कृती आहे. येथे भारतभूमीवर जन्माला येणारी व्यक्ती कोणत्याही पंथाची असली तरी मूळ हिंदू संस्कृतीत वाढलेली असते. म्हणूनच कोणत्याही भारतीय व्यक्तीने दिलेला भारतीय पैशातील निधी तुम्ही या आपल्या धार्मिक कार्यासाठी स्वीकारू शकता. त्यानिमित्ताने प्रत्येक भारतीय व्यक्तीचा, सामान्य व्यक्तीचा सहभाग या आपल्या हाती घेतलेल्या कार्यात होऊन जाईल. सामान्यांचे हात या कार्याला लागल्याने त्यांच्याकडून एक प्रकारची आहुतीच या यज्ञकुंडात पडत असते, हे ध्यानात घ्या व त्यामुळे त्या व्यक्तींवर ईश्वरी शक्तीची कृपाही होत असते. तुम्ही सर्वांनी पवित्र राहून अशा प्रकारे कार्य केले तरच
येथे ईश्वरी शक्तीचे असलेले अधिष्ठान कायम राहू शकेल.
समाजामध्ये सरळ साध्या वागणुकीच्या लोकांचा गैरफायदा घेण्यास खूप माणसे टपून असतात.
तेव्हा तुम्ही तुमच्या धर्मभावनांवर ताबाही ठेवण्यास शिकले पाहिजे. सर्वसामान्यांच्या अगतिकतेचा गैरफायदा काही स्वार्थी माणसे घेतच असतात.
तुम्हाला त्यापासून सावध करायचे आमचे कामच आहे. तुम्ही प्रपंचवाईक असल्याने मी तुमच्या प्रपंचात कधीही व्यत्यय आणत नसतो. तुम्हाला धर्माचरण करणे माहीत नसले तरी आमच्यासारख्यांच्या मार्गदर्शनाने जीवन आचरले तरी खूप आहे. आमच्यासारख्यांचे मार्गदर्शन हे अनुग्रह समजून तुम्ही भावनेने स्वीकारले व आचरले तरी तुमचा या जीवनात निश्चितच उद्धार होऊन जाईल. तुम्ही जेवढी या शक्तीची सेवा त्याग भावनेने कराल तेवढा तुमच्या मनातील संशय दूर होऊन तुमचे दोष नाहीसे होतील व त्यामुळे मनाला शांतता व स्थिरता लाभेल, हे लक्षात ठेवा. धर्माचरण करण्याने, कर्मकांड करण्याने फक्त देहाची शुद्धी होत असते, म्हणून जीवनात त्यागाला फार महत्त्व आहे.
स्वार्थापोटी जो येथे येईल त्याला कसलीही प्रचिती येणार नाही, हे पक्के लक्षात ठेवा. परंतु जो या शक्तीचा मान ठेवून सेवा करण्याच्या भावनेने येथे आनंदाने येईल त्याला या चरणांपाशी आल्यावर त्याचे पापक्षालनही होईल, तसेच त्याला जीवनात उत्तम मार्ग सापडून त्याचा उद्धारच होईल. जीवनात त्यागाला फार महत्त्व आहे. माझे हातून आज जे कार्य तुम्हाला झालेले दिसत आहे ते केवळ मी संपूर्ण जीवनभर केलेल्या त्यागातून उभे राहिले आहे, हे समजून घ्या. हे देवस्थानचे वैभव या व्यक्तीच्या त्यागातून, पावित्र्यातून, तपश्चर्येतून जी शक्ती निर्माण झाली आहे त्याचेच फळ आहे. आजपर्यंत मी स्वतःसाठी काहीही सोने, नाणे, प्लॉट, फ्लॅट इत्यादी घेण्याचा तुमच्यासारखा विचारही मनात आणलेला नाही. केवळ व्यवहार म्हणूनच मी भक्तांनी अर्पण केलेल्या पैशाचा स्वीकार करून तो योग्य विनियोग व्हावा म्हणूनच कर्तव्य बुद्धीने त्याच्याकडे पाहत असतो. त्यामुळेच तुम्हाला या देहाच्या दर्शनानेही शांती लाभत असते. हीच खरी काषाय म्हणजे रेशमी वस्त्राची परंपरा आहे, हे लक्षात घ्या. देवस्थान संस्थेचा पूर्ण भार आज माझ्यावर असला तरी मी आजपर्यंत कधीही येथील पैशाला साधा हातही लावलेला नाही. हे केवळ संपूर्ण जीवन समर्पित भावनेने व त्यागमयी पद्धतीने जगल्याने शक्य झाले आहे. सर्वसामान्य भक्तांना त्याग करण्याची भावना येत नसल्याने आम्ही तसे करण्यासाठी मार्गदर्शन केल्यावर ते थोडाफार त्याग करण्यास सुरुवात करतात. त्यांच्या दृष्टीने तो त्याग होत असला तरी त्यांना समर्पणाची भावना कधीच येऊ शकत नाही. त्याग केला की हे सुद्धा या मार्गात दुसऱ्याला सांगू नये अशी पद्धत आहे. त्यागामध्ये अपेक्षा ठेवल्यावर त्या त्यागातून काहीच निष्पन्न होत नाही, हे लक्षात घ्या. मी माझे संपूर्ण जीवन समर्पित भावनेनेच त्या शक्तीची सेवा करण्यासाठी जगलो आहे. सेवा करताना कोणत्याही कर्मफलाची अपेक्षा केलेली नव्हती, म्हणूनच आज हे कार्य त्या शक्तीच्या आशीर्वादाने शक्य झालेले तुम्हाला दिसत आहे. मी संपूर्ण जीवनात कसलाही मोह धरलाच नाही. देवस्थानचे आजचे वैभव ज्या ईश्वरी शक्तीच्या अधिष्ठानाने निर्माण झाले आहे ती शक्ती या देहामध्ये जीवनभर केलेल्या त्यागामुळे व भगवंताच्या अखंडपणे केलेल्या सेवेमुळे प्रगट झालेली आहे. तेव्हा त्यागाचे महत्त्व तुम्ही सर्वांनी समजून घ्या. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.